नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्याचं मतदान सुरू. सातव्या टप्प्याच्या प्रचारासाठी पंतप्रधान वाराणसीत दाखल. मणिपूरमध्ये पहिल्या टप्प्यासाठी अडतीस मतदारसंघात कडेकोट बंदोबस्तात मतदान सुरू. सकाळी अकरा वाजेपर्यंत त्रेचाळीस टक्के मतदान. वस्तू सेवा कर परिषदेची आज नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण बैठक. संसदेतही महिलांना आरक्षण मिळावं यासाठी राष्ट्रपती आग्रही. देशाच्या विकासात महिलांचा वाटा मोलाचा असल्याचं प्रतिपादन. तूरडाळ उत्पादकांना राज्य सरकारचा मोठा दिलासा. साठवणूक मर्यादा तीन महिन्यांसाठी तिपटीनं वाढवण्याचा निर्णय. राज्यातल्या दहा महानगरपालिकांच्या महापौर निवडीसाठी राजकीय पक्षांची मोर्चेबांधणी सुरू. अहमदनगर जिल्ह्यात निंबलक इथं दोन कोटी रुपये किमतीचा गुटखा जप्त. ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत डॉक्टर कृष्णा किरवले यांच्यावर आज कोल्हापुरात होणार अंत्यसंस्कार. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात दुसरा क्रिकेट कसोटी सामना सुरू. नाणेफेक जिंकून भारताची प्रथम फलंदाजी. आता सविस्तर वृत्त. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठी तर मणिपूर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठीच्या मतदानाला सुरुवात झाली. मतदानासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मणिपूरमध्ये पहिल्या टप्प्यातल्या सहा जिल्ह्यात अडतीस मतदारसंघात मतदानाला सुरुवात झाली असून सकाळी अकरा वाजेपर्यंत त्रेचाळीस टक्के मतदान झालं आहे. उत्तर प्रदेशात पूर्व भागातल्या महाराजगंज, कुशीनगर, गोरखपूर, देवरिया, आजमगड, मऊ आणि बलिया या सात जिल्ह्यांमध्ये एकोणपन्नास मतदारसंघात आज सहाव्या टप्प्यासाठी मतदान होत आहे. दरम्यान उत्तर प्रदेश निवडणुकीच्या सातव्या टप्प्याच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाराणसीमध्ये रोड शो सुरू झाला आहे. पंडित मदन मोहन मालवीय यांना आदरांजली अर्पण करून पंतप्रधानांनी रोड शोची सुरुवात केली. तीन दिवसीय प्रचार मोहिमेत पंतप्रधान जौनपूर आणि वाराणसी इथल्या प्रचारसभांना संबोधित करणार आहेत.
वस्तू आणि सेवा कर परिषदेची आज नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण बैठक होत आहे. या बैठकीत वस्तू आणि सेवा कर कायद्याशी संबंधित पूरक विधायक नियमांना अंतिम स्वरूप देण्यासंदर्भात चर्चा होणार आहे. पुढच्या आठवड्यात सुरू होणाऱ्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात हे विधेयक मांडलं जाऊ शकेल. या बैठकीत केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांच्यासह राज्यांच्या प्रतिनिधींचा सहभाग असेल. संसदेत महिलांना आरक्षण मिळावं असं आग्रही मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं. ते काल चेन्नई इथं एका कार्यक्रमात बोलत होते. एखादा समाज महिलांचा सन्मान करत नसेल तर त्याला सुसंस्कृत म्हणता येणार नाही असं राष्ट्रपती म्हणाले. महिलांना समान अधिकार असून लोकसभेत केवळ अकरा पूर्णांक तीन दशांश टक्के महिला प्रतिनिधी आहेत. जागतिक स्तरावर हे प्रमाण बावीस पूर्णांक आठ दशांश टक्के आहे. त्यामुळे भारतात हे प्रमाण वाढवण्याची गरज आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. देशाच्या विकासात महिलांचा वाटा मोलाचा असल्याचंही राष्ट्रपतींनी नमूद केलं. भारताच्या विकास आणि सुरक्षेला बाधा पोचवणाऱ्या शक्तींच्या विरोधात महाशक्ती म्हणून उभं राहणं आवश्यक आहे असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं. राष्ट्रपतींच्या हस्ते काल चेन्नई इथं एकशे पंचवीस हेलिकॉप्टर स्क्वॅड्रनला राष्ट्रपती मानांकन प्रदान करण्यात आलं. त्यावेळी आयोजित समारंभात ते बोलत होते. भारत हे जगातलं एक जबाबदार राष्ट्र असून भारताच्या प्रगतीत अडथळा आणण्याच्या दुष्ट हेतूनं प्रेरित विघातक घटकांनी याचं भान ठेवावं असं राष्ट्रपती म्हणाले. देशाच्या सुरक्षेसाठी प्राणपणाला लावणाऱ्या जवानांचं राष्ट्रपतींनी कौतुक केलं. गेल्या वर्षी पठाणकोट इथल्या हवाई दलाच्या तळावर पाकिस्ताननं केलेल्या दहशतवादी हल्ल्यात हवाई दलाच्या हेलिकॉप्टर तुकडीनं अतुलनीय कामगिरी केल्याचं सांगून राष्ट्रपतींनी त्यांचं अभिनंदन केलं.
This is the first formation, the V formation. From here, the team will advance forward to present their impressive rifle skills in a closer view to you all.
Ladies and gentlemen, aerobatic display is heavily dependent on the prevailing weather conditions. Also the flight commander of the team. Wing Commander Ajay Dasarathi is a safety observer for today's display. The other pilots of the time include Wing Commander Vijay Shelke.
राज्यात तूरडाळीचे भाव कोसळल्याच्या पार्श्वभूमीवर सध्या लागू असलेली तूरडाळीची साठवणूक मर्यादा पुढच्या तीन महिन्यांसाठी तिपटीनं वाढवण्यात आली आहे. काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयाला मान्यता देण्यात आली. मत्स्योत्पादन वाढवण्यासाठी आखलेल्या नीलक्रांती धोरणाअंतर्गत निश्चित करण्यात आलेल्या पन्नास टक्के अर्थसहाय्याच्या एकवीस योजना राज्यात राबवण्यासाठीही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या योजनांमध्ये मत्स्य संवर्धनासाठी नवी तळी, मत्स्यबीज निर्मिती केंद्र, जाळी, सागरी क्षेत्रासाठी पिंजरा उभारणी, शीतगृह, मच्छीमारांसाठी घरकुलं अशा योजनांचा समावेश आहे. धान्य साठवणुकीसाठी सार्वजनिक खाजगी सहभागातून भाडेतत्वावर गोदामं घ्यायलाही राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. गडचिरोली, गोंदिया, नागपूर, पालघर आणि ठाणे या पाच जिल्ह्यात एकोणपन्नास ठिकाणी आदिवासी विकास महामंडळ गोदामं भाडेतत्वावर घेणार आहे. तंत्रकुशल युवकांना अधिक संधी उपलब्ध करून देण्याकरता शिकाऊ उमेदवारी अधिनियमात सुधारणा करण्यासाठी प्रारूप विधेयकाच्या मसुद्याला काल मंत्रिमंडळानं मान्यता दिली. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबतचं विधेयक मांडण्यात येणार आहे. शिकाऊ उमेदवारी कायदा एकोणीसशे एकसष्ट मध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं आतापर्यंत पहिल्या टप्प्याचं सत्तेचाळीस टक्के काम पूर्ण झालं आहे. या प्रकल्पासाठी वीस हजार कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित असून पुढच्या वर्षी डिसेंबर महिन्याअखेर तो पूर्ण होईल, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल सांगितलं. या महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाची पाहणी केल्यानंतर ते रायगडमध्ये पत्रकारांशी बोलत होते. या महामार्गाच्या दुतर्फा आणि मध्यभागी मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करण्यात येणार आहे आणि त्यासाठी प्रकल्पाच्या एकूण खर्चाच्या एक टक्का इतकी रक्कम खर्च केली जाईल, असंही गडकरी यांनी सांगितलं. तसंच सावित्री पुलाच्या कामाबाबत समाधान असल्याचं ते म्हणाले. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शास्त्रज्ञांना काल मुंबईत विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते हे पुरस्कार देण्यात आले. दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा या दोन वर्षांसाठीचे हे पुरस्कार असून कृषी तंत्रज्ञान, रासायनिक तंत्रज्ञान, जीवशास्त्र आणि तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रातल्या वीस शास्त्रज्ञांचा यावेळी गौरव करण्यात आला. विविध लक्षी औद्योगिक संशोधन केंद्राच्या वतीनं हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं मानवी जीवनातलं महत्त्व सांगत सुरेश प्रभू यांनी उपस्थित शास्त्रज्ञांचं कौतुक केलं. विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून समस्या सोडवताना दुसरी समस्या निर्माण होऊ नये याकडे लक्ष देणं आवश्यक असल्याचं प्रभू यांनी यावेळी सांगितलं. अनुत्पादित मालमत्तेसंदर्भात बँकांनी गंभीर राहावं, कर्ज मंजूर करताना काळजी घ्यावी असं केंद्रीय वित्त राज्यमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी म्हटलंय. ते काल मुंबईत बाराव्या वार्षिक बँकिंग परिषदेत बोलत होते. दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य उत्पादन क्षेत्रात अर्थव्यवस्थेला गती देण्याची क्षमता असल्याचं ते म्हणाले. यावेळी येस बँकेला सर्वोत्कृष्ट सोशल बँकेचा पुरस्कार देण्यात आला.
राज्यातल्या दहा महानगरपालिका निवडणुकांनंतर आता महापौर निवडीबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. राजकीय पक्षांनीही महापौरपदासाठी मोठ्या प्रमाणावर मोर्चे बांधणी सुरू केली आहे. ठाण्यात येत्या सोमवारी महापौरपदाची निवडणूक होणार असून त्यासाठी शिवसेना आणि भाजपानं मोर्चे बांधणी केली आहे. मुंबईत महापौरपदाची निवडणूक आठ मार्चला होणार असून अर्ज आजपर्यंत दाखल करायचे आहेत. आपलाच महापौर निवडून यावा यासाठी शिवसेना आणि भाजपा दोन्ही पक्ष प्रयत्नशील आहेत. नाशिकमध्ये महापौरपदाची निवडणूक चौदा मार्चला आहे. निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया कालपासून सुरू झाली असून उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत नऊ मार्चपर्यंत आहे. नाशिक महानगरपालिकेत एकशे बावीस पैकी सहासष्ट जागा मिळवून भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. महापौरपद अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. पुण्यात महापौरपदाची निवडणूक पंधरा मार्चला तर पिंपरी चिंचवडच्या महापौरपदाची निवडणूक चौदा मार्चला होणार आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांनी केलेल्या पारदर्शकतेच्या सूचना मान्य असून आपली लढाई ही महापौरपदाच्या खुर्चीसाठी कधीच नव्हती असं राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. पुणे विभागीय बैठकीनंतर ते काल पत्रकारांशी बोलत होते. यंदा कृषी क्षेत्राबरोबरच रोजगार आणि कौशल्य विकासावर राज्य सरकार लक्ष केंद्रित करणार आहे असं ते म्हणाले. रोजगारासंदर्भात जिल्हा स्तरावर काम व्हावं या दृष्टीनं कौशल्य विकास केंद्र स्थापन व्हावी त्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून निधी दिला जाईल असंही त्यांनी सांगितलं.
रोजगार हा मुद्दा घेऊन त्याला अनुषंगिक सर्व गोष्टी, म्हणजे उद्या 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 त्याच्या संदर्भात कौशल्य विकास आहे, आपल्या जिल्ह्याचा बचत गटाचा प्लॅन आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये छोटे उद्योग छोटे रोजगार निर्माण करण्याचा विषय असेल, कुठं मत्स्य व्यवसायासाठी आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये काही काम करता येतं, साताऱ्यासारख्या ठिकाणी पर्यटनाच्या संदर्भात आपण उत्तम काम करू शकतो, तर काही ठिकाणी फलोत्पादनमध्ये करू शकतो. आता आपण कोकणात गेलो तर काजू त्याचं प्रोसेसिंग आहे. आज काजूसाठी ड्रम प्रोसेसिंग इतकी सुंदर प्रोसेसिंग आहे की जे जे काजू स्वादिष्ट होतात पण त्याला लागणारा कच्चा माल आपल्याला उपलब्ध होत नाही, आफ्रिकेतून येतो. तर त्या त्या जिल्ह्याची अनुषंगिक जी काही साधारणतः भौगोलिक परिस्थिती आहे, नैसर्गिक परिस्थिती आहे, कृषी परिस्थिती आहे, त्यातून काय रोजगार निर्माण होऊ शकतो हे जास्त चांगल्या पद्धतीने राज्यातून आम्ही ठरवण्याच्या ऐवजी त्या जिल्हा स्थानावर त्यांना चांगल्या पद्धतीने ठरवता येईल.
अहमदनगर जिल्ह्यातल्या निंबलक इथं काल पोलिसांनी सुमारे दोन कोटी रुपयांचा गुटखा जप्त केला. हैदराबादहून नगरमधल्या संगमनेर इथं गुटख्याचा ट्रक जात होता. ही माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचून हा मुद्देमाल पकडला. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक घनश्याम पाटील यांनी ही कारवाई केली.
ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक डॉक्टर कृष्णा गिरवले यांच्या पार्थिव देहावर आज कोल्हापुरात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. किरवले यांची काल कोल्हापुरात त्यांच्या राहत्या घरी हत्या करण्यात आली. व्यक्तिगत वादातून ही हत्या झाल्याचं प्राथमिक वृत्त आहे. या प्रकरणी प्रतिम पाटील हा संशयित फरार असल्याचं समजतं. डॉक्टर किरवले हे कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्राचे संचालक म्हणून कार्यरत होते. दरम्यान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, राज्य विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी या हत्येचा निषेध केला असून गुन्हेगाराला लवकरात लवकर पकडून शिक्षा करावी असं म्हटलं आहे. सध्या बीटी बियाणाबाबत अनेक शेतकऱ्यांच्या मनात विविध प्रश्न आहेत. या बियाणांमुळे पर्यावरणाला धोका नाही, उलट त्यामुळे उत्पादकता वाढते असं मत शेतकरी नेते अजित नरदे यांनी काल पुण्यात व्यक्त केलं. वनराईच्या वतीनं आयोजित वैचारिक द्वंद्व या कार्यक्रमात ते बोलत होते. पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती केली तर देशातला शेतकरी अधिक सक्षम होईल आणि तरुणही मोठ्या संख्येनं शेतीकडे वळतील असा विश्वास अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमात व्यक्त केला. प्रत्येक व्यक्तीनं आणि प्रत्येक गावानं स्वच्छता पाळायचा निर्धार केला तर स्वच्छता अभियान पूर्णपणे यशस्वी होईल असं मत नंदुरबारचे जिल्हाधिकारी मल्लीनाथ कलशेट्टी यांनी व्यक्त केलं. या जिल्ह्यातल्या नवापूर तालुक्यातल्या भादवड इथं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या क्षेत्रीय प्रचार कार्यालयातर्फे आयोजित आरोग्य जनजागृती अभियानाच्या समारोप प्रसंगी ते काल बोलत होते. सरकारच्या विविध योजनांची लोकांना माहिती व्हावी याकरता हे अभियान राबवण्यात आलं. आरोग्याबाबत कोणती विशेष काळजी घ्यावी याचंही मार्गदर्शन उपस्थितांना करण्यात आलं. या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धा तसंच सुदृढ बालक स्पर्धेमधल्या विजेत्यांना गौरवण्यात आलं. तसंच या अभियानात उत्तम कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. भारतीय प्रतिरक्षा मजदूर संघाच्या वतीनं मेक इन इंडिया अंतर्गत नागपूरमध्ये काल राष्ट्रीय अभ्यास वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला पंतप्रधान कार्यालयाचे केंद्रीय राज्यमंत्री जितेंद्र सिंह उपस्थित होते. खाजगी क्षेत्रातून मिळणारा प्रतिसाद या संदर्भात दिले जाणारे परवाने, मनुष्यबळ आणि परदेशी गुंतवणूक अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. या व्यतिरिक्त आयुध निर्माण बोर्डाकडून निर्मिती केल्या जाणाऱ्या शस्त्रास्त्र निर्मितीचं विश्लेषण तसंच त्यात येणाऱ्या समस्यांविषयी माहितीही देण्यात आली. क्रिकेट. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान चार कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज बंगळुरूमध्ये सुरू झाला. नाणेफेक जिंकत भारतानं प्रथम फलंदाजी घेतली. मात्र केवळ अकरा धावा झालेल्या असताना तिसऱ्याच षटकात मुकुंद शून्यावर बाद झाला. त्यानंतर आलेला चेतेश्वर पुजारा अवघ्या सतरा धावांवर बाद झाला. भारताला दुसरा धक्का बसला. उपहारापर्यंत भारताच्या दोन बाद बहात्तर धावा झाल्या होत्या.
हवामान वृत्त. राज्यात विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात काही भागात किमान तापमानात वाढ दिसून आली. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्याचं मतदान सुरू. सातव्या टप्प्याच्या प्रचारासाठी पंतप्रधान वाराणसीत दाखल. मणिपूरमध्ये पहिल्या टप्प्यासाठी अडतीस मतदारसंघात कडेकोट बंदोबस्तात मतदान सुरू. सकाळी अकरा वाजेपर्यंत त्रेचाळीस टक्के मतदान. वस्तू सेवा कर परिषदेची आज नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण बैठक. संसदेतही महिलांना आरक्षण मिळावं यासाठी राष्ट्रपती आग्रही. देशाच्या विकासात महिलांचा वाटा मोलाचा असल्याचं प्रतिपादन. तूरडाळ उत्पादकांना राज्य सरकारचा मोठा दिलासा. साठवणूक मर्यादा तीन महिन्यांसाठी तिपटीनं वाढवण्याचा निर्णय. राज्यातल्या दहा महानगरपालिकांच्या महापौर निवडीसाठी राजकीय पक्षांची मोर्चेबांधणी सुरू. अहमदनगर जिल्ह्यात निंबलक इथं दोन कोटी रुपये किमतीचा गुटखा जप्त. ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत डॉक्टर कृष्णा किरवले यांच्यावर आज कोल्हापुरात होणार अंत्यसंस्कार. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात दुसरा क्रिकेट कसोटी सामना सुरू. नाणेफेक जिंकून भारताची प्रथम फलंदाजी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.